दरवर्षी नाट्यक्षेत्रातील उल्लेखनीय कार्यासाठी दिला जाणारा विष्णुदास भावे गौरव पुरस्कार यावर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीस साली अभिनेत्री नीना कुळकर्णी यांना जाहीर करण्यात आला आहे. हा पुरस्कार मराठी रंगभूमीतील मानाचा व सर्वोच्च पुरस्कारापैकी एक आहे. हा पुरस्कार पाच नोव्हेंबर रोजी सांगली येथे जब्बार पटेल यांच्या हस्ते प्रदान करण्यात येणार आहे. या पुरस्काराचे स्वरूप गौरव पदक, रोख रक्कम पंचवीस हजार रुपये, स्मृतिचिन्ह तसेच शाल श्रीफळ असे आहे. नीना कुळकर्णी यांना यावर्षीच म्हणजे दोन हजार पंचवीस सालीच अखिल भारतीय नाट्य परिषदेकडून सर्वोच्च अभिनेत्री पुरस्कारसुद्धा मिळालेला आहे. तसेच जीवनगौरव पुरस्कारसुद्धा प्रदान झाला आहे. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
उन्हानी धुक्याला असे अर्थ द्यावे.